देण्यात येणार आहे. या पारितोषिकासह त्यांचा सन्मान या स्पर्धेतील मान्यवर करणार आहेत. जय क्रांती क्रीडा मंडळ हडू.
1 + 2 3 point. In 7 time out, first time out.
कळालं कळालं.
10, 9.
Okay sir. Okay sir.
10, 9.
चालू सामन्यातील विजयी संघास तुकारामजी नेजे, ब्रँच पोस्ट मास्टर इसाद यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद भाऊ. विजयी संघास 100 रुपयाचं पारितोषिक तुकारामजी नेजे, ब्रँच पोस्ट मास्टर इसाद. या स्पर्धेत अंतिम 8 संघांमध्ये हडपसर संघाचा सुद्धा समावेश होता. या अगोदरच्या अगदी चुरशीच्या झालेल्या सामन्यात फक्त एका गुणांनी हडपसर संघ पराजित झाला, परंतु या संघास उत्तेजनार्थ दिल्या जाणारं तीर्थ पेट्रोलियमच्या वतीनं 5000 रुपये आणि चषक हे पारितोषिक स्पर्धेचे मान्यवर काही वेळात त्यांना देतील.
चला, हडपसर संघाचे संघनायक आपण समोर यायचंय. या संघाला उत्तेजनार्थ असणारं 5000 रुपये आणि चषक तीर्थ पेट्रोलियमच्या वतीने दिले जाणार हे पारितोषिक सुभेदार विश्वनाथजी सातपुते, किशनराव भोसले माजी सैनिक, आमचे मित्र नितीनराव भोसले, हडपसर संघाचा सन्मान या ठिकाणी उत्तेजनार्थ पारितोषिकाने आदरणीय प्राचार्य उपप्राचार्य चंद्रकांत सातपुते सर,
First stop, second time out.
सुभेदार विश्व, परंतु आपल्या परंपरेनुसार त्यांना आपण उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन त्यांचा योग्य तो सन्मान क्रीडा मंडळ या ठिकाणी करत आहे. यानंतर अंतिम 8 मध्ये आलेला हाडोळी जयक्रांती क्रीडा मंडळ हाडोळी हा संघ एकदा लाईट टेस्ट
लाईट लावा म्हणून सुंदर.
सर्व kabaddi प्रेमींसाठी खास आयोजित करण्यात आलेले या स्पर्धा आणि या स्पर्धेचे अंतिम काही सामने या ठिकाणी होत आहेत. अतिशय चुरशीच्या या सामन्यांचा आनंद घेण्यासाठी आपण मैदानाकडे यावं. यानंतर उपांत्य फेरीचे सामने सुरू होणार आहेत, तेव्हा आपण या सामन्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
Bonus point.
नाही नाही.
या दोन सामन्यानंतर उपांत्य फेरीचे सामने, सेमीफायनलचे सामने नंतर या सामन्यानंतर सुरू होणार आहेत.
क्या बोलो है? हाँ बोलो. किसकी? मैं मैच खिलाने को आया यहाँ. वीडियो कॉल करो, वीडियो कॉल करो. वीडियो कॉल करो.
आणि किती करते व्हिडिओ कॉल करो काय तुम्ही. नाही नाही कुछ नाही नाही कुछ नाही ना जगा चांगलं.
मानस क्रीडा मंडळ अ आपणास ही पहिली पुकार. चालू सामन्यानंतर जे संघ या सामन्यांमध्ये विजयी होणार आहेत त्या संघासोबत आपला सेमीफायनल उपांत्य फेरीचा सामना होणार आहे, तेव्हा आपण तयार राहायचंय. मानस क्रीडा मंडळ अ आणि मुंबई पोलीस आपणासही ही पहिली पुकार, आपणही पुढच्या सामन्यासाठी तयार राहायचंय. मुंबई पोलीस, जाणताराजा परभणी आणि मानस स्पोर्ट्स ब यांच्यामध्ये चालू असलेला मैदान क्रमांक 1 वरील सामना, या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या विजयी संघासोबत मुंबई पोलीस संघाचा सामना होणार आहे. आणि मैदान क्रमांक 2 वर चालू असलेल्या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्या संघाचा सामना मानस क्रीडा मंडळ अ यांच्यासोबत होईल.
चार चिराग तेरे.
kabaddi प्रेमींसाठी ही पर्वणी आहे. तुल्यबळ असे संघ उपांत्य फेरीमध्ये पोहोचलेले आहेत. यानंतर फक्त 3 सामने होणार आहेत आणि ते तिन्ही सामन्यांमध्ये खेळणारे जे संघ आहेत ते अगदी कसलेले आणि सरावामध्ये असलेले खेळाडू त्या संघांमध्ये आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहेत.
बरोबर द्यायचंच नाही ना मला हो.
तेव्हा आपण या सामन्याचा आनंद घेण्यासाठी क्रीडांगणाकडे यायचे.
द्यायचंच नाही, नाही म्हणलं अगोदरपासून हो.
क्या कर?
असं खोटं एखाद्या वेळेस काय नाही माहिती का? एखाद्या खोटं नसतं असतं नसतं तर देतात नाही कोणचं कोणचं नसतं देतात नाही ते खोटं बोलायला म्हणते. आगीत गेल्यावर जमी पिले चला.
रेड मारते ना ती सर. एक आमचा नाराज आहे जरा.
2.2.
अतिशय चुरशीचे सुरू असलेले हे सामने, उपांत्य फेरीचे सामने यानंतर लागले सुरू होणार आहेत. जबरदस्त कसलेले आणि सरावामध्ये असलेले खेळाडू या ठिकाणी यानंतरच्या सामन्यामध्ये आपल्या खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आपल्या समोर येणार आहेत. तेव्हा सर्व kabaddi प्रेमींसाठी एक खूप चांगली पर्वणी आहे. या सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन पाहण्यासाठी आपण मैदानाकडे यायचंय. मैदान क्रमांक 1 वर सुरू असलेला हा सामना अतिशय चुरशीचा होत आहे. जाणताराजा परभणी विरुद्ध मानस स्पोर्ट्स ब या दोन्ही परभणी जिल्ह्यातील अतिशय सुंदर अशा क्रीडा मंडळाचे हे खेळाडू आपल्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करत आहेत. जबरदस्त.
त्यांनी गडबड नाही करायला पाहिजे आता, नाही गडबड करायची त्याची थोडी येते, दोन काय थोडी आहे. दोनशे झाली होती. याचं काम होतं का?
भाई शेषरावजी धारासूरकर कदम, आपण मंचाकडे यायचे. भाई शेषरावजी कदम, आपलं क्रीडा मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. धारासूर क्रीडा मंडळातील माजी खेळाडू या लोकांनी ही kabaddi जिवंत ठेवली आणि या कबड्डीला वैभव प्राप्त करून दिलं. असे अनेक खेळाडू या स्पर्धेत.
10, 9, 8. कुठे व्हिडिओ 1000 रुपये द्यायला का?
नाही, व्हिडिओ आला नाही सर.
हा चल, व्हिडिओ दाखव त्याला, दाखव त्याला.
अतिशय तुल्यबळ असणारे हे दोन्ही संघ जाणताराजा आणि मानस स्पोर्ट्स ब मैदान क्रमांक 1 वर आहे.
खेळाडूंनी पंचांचा निर्णय मान्य करायचा.
काय यार. थांबा, जायला लवकर.
जाणताराजा क्रीडा मंडळाचा हा 4 नंबरचा रायडर अतिशय उत्तम अशा खेळाचं प्रदर्शन. मगाशी या अगोदर झालेल्या रेडमध्ये एक गुणांची कमाई या ठिकाणी याही रेडमध्ये त्यानं केलेली आहे. सुंदर असं खेळ, सुंदर असा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. आणि जाणताराजा क्रीडा मंडळाचे मार्गदर्शक प्राध्यापक गिरी सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
टेक्निकल
सर, आपण घडवलेला हा संघ अतिशय उत्तम असं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करत आहे. आपलं आणि संघाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. 4 नंबरचा हा खेळाडू, सुंदर अशी चढाई आणि त्याची चपळता जबरदस्त. आणखी एक गुण घेऊन आपल्या मैदानात परत. कंटिन्यू रेड आणि कंटिन्यू पॉइंट.